त्यांची मेहनत इथे आपल्याला दिसते. कितीतरी ट्रॉफी मौजे हो हो, जिंकलेलं आहे. तू संतोष काजरेकर. मौजे आमखोल ग्रामस्थ मंडळ यांची दरवर्षीप्रमाणे, प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी 12 मेला महापूजेचे आयोजन केलेले आहे आणि त्या पूजेच्या पूर्वतयारी करताना इथे आपल्याला महिला मंडळ आणि पुरुष मंडळ दिसत आहेत. बघूया जर ही साफसफाई कशा प्रकारे चालू आहे. पूजेची पूर्वतयारी करताना आमच्या गावचे मंडळी. सभागृहाचा परिसर साफ करताना महिला मंडळ आणि इकडे आमखोल कलामंचाचा बॅनर लावतात.
खाली खाली हात ठेवलेला चालूच्या इथं एक ही इथली बरं आधी.
नारळ किसताना आमचे बंधू संतोष काजरेकर इथे आपल्याला दिसत आहेत. मशीन आणलेली आहे, ताकद कमी लागते आणि कामही लवकर होते पटकन. एवढे नारळ त्याने फटाफट सोललेले आहेत. जेवणाची पूर्वतयारी, महाप्रसादीसाठी जे भांडे यूज करणार आहे ते करणार आहे, त्यांची साफसफाई करून ठेवलेली आहे इकडे एक साईडला, जे उद्या महाप्रसादीसाठी ते वापरण्यात येणार आहेत. खूप सारी मेहनत महिला मंडळांची. पताका बांधताना मित्रमंडळी, पताका बांधताना कसं कसरत करावं लागते ते या व्हिडिओमध्ये दिसते आपल्याला. काम करून दमलेल्यांसाठी खास वहिनीने आणलेले आहेत. वहिनी बोलायचं की ताई बोलायचं ते समजत नाही. ताईने बरका फणस आहे, कापा नाही, बरका आहे. आमचे जे क्रिकेट वीर आहेत त्यांची मेहनत इथे आपल्याला दिसते. कितीतरी ट्रॉफी मौजे आमखोल ग्राम आमच्या गावासाठी त्यांनी जिंकून आणलेले आहेत. मौजे आमखोल. आता महिलांचा हळदी कुंकूचा प्रोग्राम चालू होणार आहे आणि त्या प्रोग्रामासाठी जे गिफ्ट होता ते गिफ्ट मोठ्या भावाच्या घरी होता, तर ते घेऊन चाललेलो आहे मी सभागृहाच्या दिशेने. आता थोड्याच वेळात इथे महिलांचा हळदी कुंकूचा प्रोग्राम चालू होणार आहे. सर्व महिला सभागृहामध्ये एकत्रित झालेल्या आहेत त्या मोठ्या प्रोग्रामसाठी.
माझ्या आईचं आगमन होत आहे.
काय आहेच नाही.
सुंदर असा मकर बनवलेला आहे आमचे बंधू संतोष काजरेकर आणि बाबा महादेव गाव दुर्गवले यांनी सुंदर असा मकर बनवलेला आहे सत्यनारायणाच्या महापूजेसाठी. आपल्याला पूर्ण बघायला मिळतं आहे. आपल्याला इथे बघायला मिळतं आहे की महिलांचा संगीत खुर्चीचा प्रोग्राम.
गावातील सगळ्या महिलांनी लवकर लाईनमध्ये कृपा करावी. संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू होत आहे. सगळ्यांनी संगीत खुर्चीचा लाभ घ्यायचा आहे.
एक एक्स्ट्रा होती ना.
चला, धावा, धावा, पटापट धावा. धावा, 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 धावा. हो.
गावातील सर्व महिलांनी चावडीवरती येण्याची कृपा करावी.
धावा धावा, खुर्ची गेली, स्पर्धेतून आउट.
मुंबई.
बघूया फायनल राऊंड कोण मारतो तो.
सर्व मुलांनी
हो हो, जिंकलेला आहे.
गावातील सर्व महिलांनी
पटापट पटापट पटा पटापट पटापट. हो, धावा धावा, हो नाही धावा. सुदैवाने आम्हाला आज पूजेला बसण्याचा योग मिळालेला आहे. तर आता आम्ही जोडप्याने चाललेलो आहोत.
महाप्रसादीचा लाभ घेताना इकडे मंडळी आपल्याला दिसत आहेत.
रक्मिणे, अगं ये रक्मिणे, रक्मिणे.
धमाल, मस्ती, drama, dance. This is the end of the day. सत्यनारायणची महापूजा आणि त्यानिमित्ताने आयोजित केलेले विविध कार्यक्रम आणि त्यामध्ये सर्वांनी घेतलेला सहभाग तितकाच महत्त्वाचा होता. खूप मजा आली, मस्ती आली, धमाल. मोठ्यांबरोबर लहानांनी पण खूप मजा केलेली आहे. आणि येणारे प्रत्येक वर्ष असंच आमच्या गावातील लोकांना सुखी, समाधानी आणि समृद्धीचे जावं, हीच कालेश्वरी मातेकडे प्रार्थना. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Tata, bye bye.